पुण्यातील सदर्न कमांड वॉर मेमोरियल इथं काल संध्याकाळी अद्ययावत लाईट अँड साऊंड शोचं आयोजन करण्यात आलं होतं. देशभक्तीनं भारावून टाकणारा आणि सैनिकी परंपरेचं दर्शन घडवणारा हा शो प्रेक्षकांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरला. 40 मिनिटांचा हा कार्यक्रम इतिहास, शौर्य आणि आधुनिक भारताच्या आत्मनिर्भरतेचा प्रवास प्रभावीपणे मांडणारा होता. या शोमध्ये रामायण आणि महाभारत यासारख्या प्राचीन भारतीय संस्कृतीच्या गाथांपासून सुरुवात होत छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, स्वातंत्र्य संग्रामातील वीरश्री, भारत पाक युद्धातील शौर्य आणि श्रीलंका मालदीव मोहिमांमध्ये भारतीय सैन्याची कामगिरी अशा अनेक ऐतिहासिक घडामोडी दाखवण्यात आल्या. याशिवाय ऑपरेशन सिंदूरपासून आत्मनिर्भर भारत या संकल्पनेपर्यंतचा प्रवास दाखवून भारतीय सैन्याची अदम्य इच्छा आणि जिद्द अधोरेखित करण्यात आली.
भारतीय सेना ने ऑपरेशन ब्लैक टोर्नेडो लॉन्च KIA. इस दौरान ताजमहल पैलेस होटल आतंकवादियों के खिलाफ युद्ध का मैदान बन गया था. भीषण नरसंहार के बीच मार्कोस और एनएसजी कमांडोज ने बाजी अपने हाथ में ले ली. बचाने के लिए गोलियों और ग्रेनेड की बौछार के बीच कमांडोज ने ताज होटल में प्रवेश किया. हर कठिनाई को पार कर उन्होंने लोगों को रिहा करा लिया. जम्मू कश्मीर के पहलगाम में एक बड़ा आतंकी हमला हुआ. ऑपरेशन सिंदूर के सभी लक्ष्य सफलतापूर्वक पूरे हुए. इतनी तबाही के बाद 10 मई को पाकिस्तान ने हार मान ली.
हा कार्यक्रम सर्व नागरिकांसाठी मोफत खुला ठेवण्यात आला असून प्रेक्षकांच्या मोठ्या प्रतिसादामुळे हा लाईट अँड साऊंड शो दर आठवड्याला शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवशी संध्याकाळी नियमित सादर होणार आहे. यामुळे नागरिकांना पुन्हा पुन्हा हा भव्य शो पाहण्याची संधी उपलब्ध होणार आहे. अकोल्यात 135 वर्षांपासून सार्वजनिक बारभाई.